जिल्हाभर धुमाकूळ घातलेल्या बिबट्याने आता तुळजापूर तालुक्यात एंट्री केली असून तुळजापूर तालुक्यातील कामठा येथे शेतकऱ्याच्या गायीच्या वासरावर बिबट्याने सोमवारी दिनांक तेवीस रोजी मध्यरात्री हल्ला केला. यामध्ये वासरू ठार झाले असून बिबट्याच्या दहशतीने शेतकरी भयभीत झाले आहे. धाराशिव जिल्ह्यातील बिबट्याने सध्या थैमान घातला असून सोमवारी मध्यरात्री तुळजापूर तालुक्यातील कामठा येथील एका शेतकऱ्याच्या गोठ्यातील गायीच्या वासरावर बिबट्याने ठार केले आहे. सदर शेतकऱ्याचा गोठा हा कामठा येथील फॉरेस्टाजवळ आहे. त्यामुळे झाडीतून येऊन बिबट्याने वासराला ठार केले असावे असे वन विभागाकडून सांगण्यात येत आहे. या घटनेने शेतकऱ्यामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. शेतकऱ्यांनी तसेच नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन वन विभागाकडून केले गेले आहे. याबाबत तुळजापूर तालुक्यातील वनरक्षक विनोद पाटील आणि मधुकर घोरपडे यांनी दिलेल्या माहितीनुसार पंचनामा केल्यानंतर तो बिबट्या असल्याची खात्री झाली. नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण असल्याने योग्य ती खबर खबरदारी म्हणून घाबरून न जाता आम्ही नागरिकांना सतर्क राहणे व काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. बिबट्या अ, संध्याकाळी रात्रीच्या वेळी शिकारीसाठी सर्वात जास्त सक्रिय असतो. विशेष म्हणजे रात्रीच्या वेळी शिकार करण्यासाठी त्याची दृष्टी ब- बनवतात. नागरिकांच्या व शेतकऱ्यांच्या अडचण समजून घेतल्या आहेत. जंगल फार फॉरेस्ट मोठं असल्याने सध्या तरी त्याचा वाप वावर सांगणे अवघड आहे. खात्रीदायक अंदाज लागल्यास योग्य ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनानुसार पिंजरे लावले जाईल असे माहिती विनोद पाटील यांनी प्रतिनिधीशी बोलताना सांगितले. म मराठी न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, म मराठी न्यूज, तुळजापूर.